गोढाळा ते पंढरपूर पायी दिंडी पंढरपुरात दाखल. तीर्थक्षेत्र गोढाळा ते पंढरपूर पायी दिंडी सोहळा गेले 9 वर्षापासून प्रवास चालू असून यावर्षी अंतिम टप्प्यात आला आहे. रात्री माढा तालुका येथे शहाजी अण्णा साठे, कैलासवासी माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचे पाहुणे व आज रात्री आष्टी येथे श्री हरिभक्त पारायण राजेभाऊ व्यवहारे यांच्या घरी वारकऱ्यांना महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली. वारकऱ्यांचे संत पूजन करत असताना या दिंडी सोहळ्यामध्ये सततपणे दिंडी सोहळा चालू केल्यापासून आज 9 वर्ष झाले. दरवर्षी एक कुत्रा या दिंडी सोहळ्यामध्ये अचानकपणे येत असतो. कितीही दिंड्या आल्या, किती गावे आले तरी हा कुत्रा रात्री दिंडीजवळच मुक्कामाला थांबतो. दुसऱ्या दिवशी सकाळी दिंडी सोहळा निघाल्यावर दिंडी सोहळ्याबरोबरच हा कुत्रा चालत राहतो. कोठेही न थांबता आज रात्री हरिभक्त पारायण राजाभाऊ व्यवहारे यांनी संत पूजन केले. या कुत्र्याचे सुद्धा संत पूजन करून आरती केली. विशेष म्हणजे या गावात कुत्र्याची समाधी व बैलाची समाधी आहे आणि विशेष म्हणजे ज्या गोविंद बाबांची पालखी सोहळा घेऊन ग्रामस्थ पंढरपूरला जातात त्या गोविंद बाबांचे घरसुद्धा पांडुरंगाने कुत्र्याचे रूप घेऊन सांभाळले आहे अशी आख्यायिका आहे. गोढाळा हे गाव पंचक्रोशीत तसेच मराठवाड्यात संतांची भूमी म्हणून प्रसिद्ध आहे. या ठिकाणी 4 संतांची समाधी आहे. त्याचबरोबर कुत्र्याची व बैलाची समाधी आहे. हे दोन्हीही प्राणी असून सुद्धा एकादशी व्रत करीत होते आणि येथील कडुलिंबाच्या झाडाचा समाधीवर गेलेल्या फांदीचा पालासुद्धा आजही गोड लागत आहे. आणि आज 9 वर्षापासून सततपणे हा कुत्रा पालखी सोहळ्याबरोबर राहतो. हाही एक विशेष चमत्कार आहे. वारीतून वाल्मिक केंद्रे, Marathwada chief bureau, Rajmantra news, Latur.